अनंत चतुर्दशी व्रतकथा. श्री गणेशाय नमः. सूत शौनकादिक ऋषींप्रत कथन करतात की, हे शौनकादिक हो, पूर्वी धर्मपरायण असा धर्मराजा जरासंधाचे वधाकरिता गंगातीरी राजसूय यज्ञ करिता झाला. श्रीकृष्ण आणि भीम अर्जुन यासह वर्तमान धर्मराजाने इंद्रमंदिरासारखी उत्तम यज्ञशाळा निर्माण केली. यज्ञाकरिता सर्व राजांना प्रयत्ने करून पाचारण केले होते. तेव्हा गांधारीचा पुत्र दुर्योधनही यज्ञाला आला होता. तो कोणे एके समयी यज्ञशाळेमध्ये हिंडत असता स्फटिकाचा केलेला अंगणाचा चौक पाहून हे उदक आहे असे समजून नेसलेले वस्त्र वरती आवरून हळूहळू चालू लागला. तेव्हा द्रौपदी वगैरे आदी करून श्रेष्ठ स्त्रिया आश्चर्यचकित होऊन हसू लागल्या. पुढे उदकाने भरलेला चौक असून हा पूर्वीप्रमाणे स्फटिकाचा आहे असे वाटून चालत असताना दुर्योधन उदकामध्ये पडला. त्या काळी सर्व राजे आणि तपोधन ऋषी व द्रौपदी आदी करून संपूर्ण स्त्रिया मोठमोठ्याने हस हास्य करीत झाल्या. तेव्हा दुर्योधन क्रोधाने अत्यंत संतप्त झाला होता आणि तेथून शकुनी मामासह वर्तमान हस्तिनापुरी परत जाण्यास निघाला. त्या समयी शकुनी मधुर वचने करून दुर्योधनाप्रत बोलता झाला. ते असे की, हे महाराज दुर्योधन, पुढे काही बरेच मोठे कार्य करावयाचे आहे, तरी त्या कार्यास्तव हा महाक्रोध सोडून दे आणि लवकर उठ व त्या यज्ञमंडपात चल. असे शकुनीचे वचन ऐकून दुर्योधन बरे आहे असे म्हणून यज्ञमंडपात गेला. नंतर यज्ञ संपूर्ण झाल्यावर यज्ञाला आलेले संपूर्ण राजे आपापल्या राष्ट्राप्रत निघून गेले. दुर्योधन आपले मित्र राजे यासह वर्तमान हस्तिनापुरात येऊन पुढे धर्म, भीम, अर्जुन आदी करून सर्व पांडवांना बोलावून आणिता झाला आणि द्यूत खेळण्यास आरंभ करून निष्पाप अशा पांडवांप्रत द्यूतामध्ये जिंकून दुर्योधनाने पांडवांचे संपूर्ण राज्य व संपत्ती हरण केली. नंतर द्यूतामध्ये जिंकले गेलेले असे पांडव वनवासाला निघून गेले. तदनंतर हे वर्तमान कानी पडताच भीमादी बंधूसह धर्मराजाला पाहून भेटून यावे असे मनात आल्यामुळे भगवान श्रीकृष्ण यांच्याकडे आले. सूत म्हणतात, हे शौनकादिक हो, वनवासातील दुःखाच्या योगाने अत्यंत कृश झालेल्या पांडवांनी भगवान श्रीकृष्णाप्रत अवलोकन करून क्रमाक्रमाने यथायोग्य नमस्कार केले. नंतर धर्मराज म्हणतात, हे कृष्णा, मी भ्रात्यांसहित अरण्यवासामध्ये दुःख भोगीत आहे, तरी या अनंत दुःख महासागरातून आमची मुक्ती कशी व कोणत्या उपायाने होईल ते सांगा. देवा, मी कोणत्या देवाचे पूजन केले असता अथवा कोणते व्रत केले असता उत्तम राज्य पावेन आणि तुझ्या प्रसादे करून हित होईल? श्रीकृष्ण सांगतात, हे धर्मराजा, अनंत व्रत म्हणून एक उत्तम व्रत आहे. ते पुरुषांनी किंवा स्त्रियांनीही केले असता त्यांची सर्व पापे व दुःखे निवारण होतात. ते भाद्रपद मासी शुक्लपक्षी चतुर्दशीचे दिवशी दिवशी करतात. या व्रताच्या आचरणे करून सर्व पापे नाश पावतात.
युधिष्ठिर राजा प्रश्न करीतो की हे कृष्णा, अनंत म्हणून जो तू म्हण म्हण तुम्ही म्हणता तो कोण बरे? काय शेषनागाला अनंत असे म्हणतात किंवा तक्षकालाच अनंत असे म्हणतात अथवा परमात्म्याचेही अनंत नामाने गायन करतात की साक्षात परब्रह्मालाच अनंत म्हणतात? त्यातून तुम्ही म्हणता हा अनंत कोणता ते मला हे केशवा सत्य सांगा. तेव्हा श्रीकृष्ण म्हणतात, हे पार्था, अनंत म्हणजे माझे स्वरूप जाण. आदित्यादी ग्रहरूपी जो काळ म्हणतात, ज्याचे कला, काष्ठा, मुहूर्त, प्रहर, दिवस, रात्री, पक्ष, मास, ऋतू, वर्ष, युग हेच स्वरूप आहे, असा जो काळ तोच अनंत या नामाने कथिला जातो आणि तोच मी काळ कृष्णरूपाने अवतरलो आहे. मी दैत्यांचा वध करण्याकरिता व साधूंचे पालन करण्याकरिता वसुदेवाच्या कुळामध्ये म्हणजे म्हणजेच घरामध्ये त्याच्या पुत्ररूपाने उत्पन्न झालो आहे असे तू जाण. ज्याला आदी, मध्य व अंत ही नाहीत असा जो वैकुंठपती भगवान विष्णू तो मीच आणि शिव किंवा चंद्रसूर्यही मीच आहे, असा सर्वव्यापी ईश्वर मी आहे. हे पराक्रमी धर्मराज, जो अत्युत्तम भगवान परब्रह्मरूपे करून योगीजनांना ध्यान करण्यास योग्य आहे तो विश्वरूपी अनंत मीच आहे आणि ज्या माझ्या स्वरूपी चौदा इंद्र निवास करीत आहेत तोच मी आहे असे जाण. आणि अष्टवसू, द्वादशादित्य, एकादश रुद्र, सप्तसागर, पर्वत, नद्या, वृक्ष, नक्षत्रे, दिशा, भूमी, पाताळ, भूलोक, भू भ्रुवलोक आदित्य करून सर्व भुवने ज्याच्या स्वरूपी राहतात तो विराट स्वरूप परमेश्वर मी आहे. याविषयी संदेह मानू नकोस. राजा युधिष्ठिर श्रीकृष्णाप्रत प्रश्न करीत आहेत की हे ज्ञानी लोकांमध्ये श्रेष्ठ कृष्णा, मला अनंत व्रताचे महात्म्य आणि विधी सांगा आणि हे व्रत केले असता त्याला काय पुण्य आहे व काय फळ प्राप्त होते तेही मला सांगा. हे अनंतव्रत पूर्वी कोणी आचरण केले व त्या मृत्युलोकी कोणी प्रकट केले ते सुद्धा सविस्तर मला सांगावे. असा धर्मराजाचा प्रश्न ऐकून श्रीकृष्ण सांगते झाले की हे राजा, पूर्वी कृतयुगाच्या ठाई सुमंतू या नामाने ब्राह्मण असता आणि वशिष्ठ गोत्रामध्ये उत्पन्न झालेल्या भृगुनामक ब्राह्मणाची एक सु सुरूप कन्या दीक्षा नाम्नी होती. तो ती सुमंतू ब्राह्मण वेदोक्त विधाने करून वरिता झाला. काही काळाने तिजपासून एक सुलक्षण अशी कन्या झाली. सुमंतू ब्राह्मणाने त्या कन्येचे नाम शीला असे ठेवले. ती शीला सुशील असून पितृगृहाचे ठाई वर्धमान होत असता काळे करून तिची माता दीक्षा ही ज्वरदाहाने पीडित झाली. ती पतिव्रता ज्वराने अत्यंत पीडित झाल्यामुळे नदी प्रवाहात देहत्याग करून स्वर्गाप्रत प्राप्त झाली.
नंतर सुमंतु धर्मपुरुष नामक कोणी एका ब्राह्मणाची दुःख्य शीला नावाची कन्या विधाने करून दुसरी भार्या वरिली. ती दुष्ट स्वभावाची असून कर्कशा, क्रोधिष्ठ आणि नित्य कलह करणारी अशी होती. ती शीला कन्या पितृगृहाचे ठायी राहून नित्य पितृगृहाचे मंडन करीत असे. म्हणजे भिंतीवर, खांबावर, दारावर, उंबरठ्यावर वगैरे निळ, पीत, शुभ्र व लाल रंगांनी चित्रे काढीत असे व स्वस्तिके, शंख, पद्मे वगैरे रांगोळ्यांनी वारंवार घर सुशोभित करीत असे. या प्रकारे कौमारवयाचा काळ जाऊन ती मंगलाकारिणी अशी पितृगृहाचे ठायी वृद्धिंगत होत झाली. अशा त्या शीलाकन्येप्रत अवलोकन करून तिचा पिता तिला योग्य वर कोण आहे याविषयी चिंतन करीत होता. अत्यंत सुंदर ही कन्या म्या कोणा द्यावी या विचारात मग्न होऊन दुःखित झाला. इतक्यात वेदवेत्त्यांचे श्रेष्ठ असा एक सुंदर रूपवान मुनिउत्तम कौंडण्य नाम ऋषी कन्या मागण्याकरिता सुमंतूच्या गृहाप्रत आला. आणि बोलता झाला की रूपसंपन्न अशा या तुमच्या कन्येला वरण्याची मी इच्छा करीत आहे. हे ऐकताच त्या सुमंतू शुभ मुहूर्ताने पाहून द्विजश्रेष्ठ कौंडण्य मुनी मुनीला आपली कन्या दिली. श्रीकृष्ण म्हणतात, हे पार्था, सुमंतूने शास्त्रोक्त विधी करून त्या दोघांचा विवाह केला. त्याकाळी सुवासिनी स्त्रिया मंगलगीते गायन करू लागल्या. ब्राह्मण स्वस्तिवाचन पठन करू लागले आणि भाट लोक जयघोष करू लागले. या प्रकारे करून लग्नसमारंभ आटोपल्यावर सुमंतू ब्राह्मण आपल्या कर्कशा स्त्रीप्रत बोलता झाला. सुमंतू म्हणतो, प्रिये, जावयाला काही आंदण दिले पाहिजे. हे वाक्य ऐकून कर्कशा अत्यंत क्रोधायमान झाली. गृहामध्ये सर्व काही अस्ताव्यस्त टाकून शोधल्या शोधल्यासारखे करू लागली आणि द्रव्य तेवढी पेटीमध्ये बंदोबस्ताने ठेवून पतीप्रत म्हणते की जावई स्वगृहाला जाऊ द्या. घरात आंदण देण्यास द्रव्य वगैरे काही नाही. तुम्ही प्रत्यक्ष पहा. ते कर्कशेचे भाषण ऐकून ब्राह्मण खिन्न झाला, परंतु राग आवरून धरून काही बोलला नाही. नंतर भोजन होऊन उरलेला पक्वान्नाचा चुरा त्या कर्कशेने जावयाला मार्गामध्ये भक्षण करण्याकरिता म्हणून दिला. कौंडण्य मुनी विवाह झाल्यानंतर सुमंतूपासून निरोप घेऊन नूतन विवाह केलेली भार्या घेऊन बैलाच्या रथामध्ये बसून हळूहळू मार्गाने निघाला. पुढे जाता जाता त्यांनी यमुना नदी पाहिली. तेव्हा तिच्या तीराप्रत येऊन रथामधून उतरून यमुनातटी रथ उभा करून शिष्यांना सांभाळण्यास सांगून आपण माध्यान्हिक कर्म करण्याकरिता गेला. माध्यान्हकाळी भोजनाचे वेळी शीला रथातून उतरून यमुनेचे काठी रक्तवस्त्रे नेसलेल्या स्त्रियांचा समुदाय पाहती झाली. भाद्रपद शुद्ध चतुर्दशीचे दिवशी भक्ती करून अनंतरूपे जनार्दन देवाचे पूजन करणाऱ्या स्त्रियांचा मेळा पाहून जवळ जाऊन शीलाने त्या स्त्रियांप्रत प्रश्न केला.
हे श्रेष्ठ स्त्रियांनो, आपण हे काय करीत आहे? अशा प्रकारच्या व्रताचे नाव काय आहे? असे तिने विचारले असता त्या सुस्वभाव हेच आहे भूषण जिचे अशा त्या शीलाप्रत बोलत्या झाल्या की, हे मुली, हे अनंताचे व्रत आहे. आम्ही या व्रताचे ठाई अनंताचे पूजन करीत आहो. असे त्या स्त्रियांचे भाषण ऐकून शीला म्हणाली, असे जर हे उत्तम व्रत आहे तर मीही हे आचरण करीन. परंतु या व्रताचे विधान काय आहे, दान काय केले पाहिजे आणि पूजन कोणाचे व कसे करावयाचे ते मला कृपा करून सांगा. असे शीलाचे वचन ऐकून स्त्रिया म्हणतात, शीले, हे शेर उत्तम धान्य घेऊन त्याचे घृतपक्क पक्वान्न म्हणजेच पुरुषनामवामक असे अनरसे, लाडू वगैरे करून त्यातील अर्धे ब्राह्मणाला दान द्यावे आणि अर्धे आपण भक्षण करावे आणि ब्राह्मणांना यथाशक्ती दक्षिणा द्यावी. द्रव्य असून कधी कृपणपणा करू नये. हे व्रत सरोवराचे तीरी करून कथा श्रवण करावी. दर्भाचा शेषनाग करून परडीमध्ये ठेवावा आणि स्नान करून प्रथम शेषाची पूजा करून त्याचे पुढे मंडल, देवांतर केशर, कुंकुमार्चित दोरारूपी अनंताचे गंध, पुष्प, धूप, दीप इत्यादी उपचारांनी नाना पक्वान्नयुक्त नैवेद्यादी करून पूजन करावे. नंतर तो चतुर्दश ग्रंथीयुक्त अनंत दोरक पुरुषांनी आपल्या उजवे हातामध्ये व स्त्रियांनी डाव्या हातामध्ये अनंत संसार या पुढील मंत्राने बांधावा. त्या मंत्राचा अर्थ असा आहे की, वसुदेवा, अनंत पाररहित या संसाररूपी महासागरामध्ये बुडालेला जो मी या माझा उद्धार करा आणि आपल्या अनंत स्वरूपी मिळवा. या सूत्ररूप अनंताप्रत माझा नमस्कार असो. या प्रकारे करून हस्तांमध्ये अनंत बांधून ही कथा श्रवण करून मग विश्वरूप जो नारायण अनंत त्याचे चिंतन करीत स्वस्थ चित्ताने भोजन करावे. नंतर हे गृहाप्रत जावे. असा हा व्रतविधी तुला सांगितला. श्रीकृष्ण म्हणतात, हे राजेंद्रा, असे स्त्रियांचे वचन ऐकून ती शीला हर्षयुक्त चित्ताने व्रत करीती झाली आणि चतुर्दश ग्रंथीयुक्त दोरक करांमध्ये बांधून बरोबर दिलेले जे पक्वान्नाचा चुरा होता त्यातून अर्धा ब्राह्मणास वायन देऊन अर्धा भक्षण करीती झाली. नंतर ती आपल्या गोरथामध्ये बसून आनंदयुक्त होत होऊन भरत्यासह वर्तमान आपल्या गृहाप्रत हळूहळू जाती झाली. तिजला त्या व्रताचा प्रत्यय तात्काळ आला.
तो असा की त्या व्रताच्या योग्याने कौंडण्य ऋषीच्या गृहाचा आश्रम बहुत गोधनांनी व लक्ष्मीने आणि धनधान्ययुक्त झाला आणि त्या आश्रमामध्ये सर्व काळ अतिथींची दाटी होऊन त्यांच्या पूजनाची गडबड चालू झाली. असा तो आश्रम रम्य होऊन ती शीला रत्नजडित कमरपट्टा, कंठामध्ये मुक्तहार इत्यादी अलंकारांनी शोभित झाली. याप्रमाणे दिव्य वस्त्र परिधान केलेली अशी ती शीला गृहामध्ये ठायी स्वरूपे करून सावित्रीप्रमाणे भरत्याचे समीप वर्तन करीती झाली. कोणे एके दिवशी शीला जवळ बसलेली असता कौंडण्य ऋषीने तिच्या हस्ताचे ठायी बांधलेला तो अनंत दोरक पाहिला आणि विचारले की, हे शीले प्रिये, हे काय आहे? तू हा दोरा माझ्या वशीकरणार्थ बांधला आहेस की काय? खरे सांग, हा दोरक त्वा कशाकरिता हातात बांधला आहे? असे भरत्याचे वाक्य ऐकून शीलेने सांगितले की, महाराज, ज्याच्या प्रसादे करून सकळ धनधान्यादी संपत्ती मानवांना प्राप्त होतात तो हा अनंतरूप दोरक म्या धारण केला आहे. श्रीकृष्ण म्हणतात, असे शीलेचे भाषण ऐकून कौंडण्य ब्राह्मणाने रागावून तिरस्काराने तो दोरक तोडिला आणि म्हणाला, कोण कुठचा कशाचा अनंत? अशी कल्पना करणाऱ्या त्या पापकारी मूढ कौंडण्याने तो दोरक प्रदीप्त ज्वाळायुक्त अग्नीमध्ये टाकिला. तेव्हा हाहाकार करून ती शीला धावली आणि दोरक शीघ्र अग्नीतून काढून तो दुग्धामध्ये टाकिला. नंतर त्या ब्राह्मणाच्या त्या दुष्टकर्माचा परिणाम असा झाला की त्याची ती संपत्ती क्षयाप्रत पावली. गोधने होते ते चोरांनी लुटून नेले. गृह दग्ध झाले. द्रव्य कोठे गुप्त झाले. तात्पर्य, जे ज्याद्वारे आले होते ते पुन्हा गेले. तसेच स्वजनांनी नित्यकलह आणि बंधुजनांनी मारामार होऊ लागली. असे अनंताच्या दोरकाला अग्नीत टाकिला त्या दोषे करून त्याच्या गृहेचे ठायी दारिद्र्य प्राप्त झाले. श्रीकृष्ण म्हणतात, हे युधिष्ठिरा, लोकांमध्ये त्याच्याशी कोणी भाषण करेना. तो शरीराने अत्यंत संतप्त आणि मनाने अत्यंत दुःखित झाला होता. असा परम पश्चाताप पावलेला तो कौंडण्य ब्राह्मण आपली प्रिया जी शीला तिजप्रत बोलता झाला. कौंडण्य म्हणतो, हे शीले, मला अकस्मात शोक होण्यास कारण काय बरे उत्पन्न झाले असावे की जेणेकरून मी अति दुःखित झालो आहे आणि आपल्या सर्व धनाचा क्षय झाला. नित्य स्वजनांशी कलह होत असतो. मजसी कोणी भाषणही करीत नाही. शरीरामध्ये नित्य संताप आणि अंतःकरणात मोठा खेद होतो. याविषयी काही एखादा अन्याय अपराध झालेला तू जाणत असशील तर सांग मज.
आणि काय केले असता आपले कल्याण होईल तेही सांग. असे भरत्याचे वचन ऐकून सुशील अशी शीला म्हणाली की आपण अनंत देवाचा अपराध केला आहे. त्या पापाचे हे फळ बहुधा असावे. तरी हे महाभाग्यवंता, आपण त्या अनंताच्या प्रसन्ने प्रसन्नतेविषयी प्रयत्न करावा. असे शिलेने सांगितले असता कौंडण्य ब्राह्मण मनाने श्रीहरीला शरण जाता झाला आणि पश्चाताप पावून तो ब्राह्मणोत्तम कौंडण्य मुनी अरण्याप्रत निघून गेला आणि वायुभक्षण करून पश तपश्चर्या करण्याविषयी निश्चय करिता झाला. ब्राह्मण जाता जाता मनामध्ये विचार करू लागला की मनामध्ये मी ज्याचे ध्यान करीत आहे त्या अनंताला कोठे बरे अवलोकन करीन, त्याचे कोठे दर्शन होईल की त्याच्या प्रसादे करून मला धनादिक प्राप्त झाले आणि ते ज्याच्या तिरस्काराने नाश पावले असे चिंतन करीत होताना गहन अरण्यामध्ये भ्रमण करिता झाला. त्याने त्या वनामध्ये एक आम्रवृक्ष पाहिला. तो पुष्पे आणि फळे करून युक्त असून पक्षी समुदायांनी मात्र वर्जित असा होता आणि त्याच्या फळात अनेक जातींचे लाखो किडे भरले होते. असे पाहून त्या वृक्षाप्रत त्याने प्रश्न केला की हे महावृक्षा, कोठे अनंत पाहिला काय? पाहिला असेल तर सांग, कारण त्याच्या दर्शनाकरिता माझे मन अत्यंत दुःखित झाले आहे. तेव्हा त्या वृक्षाने सांगितले की हे ब्राह्मणा, म्या कोठेही अनंत पाहिला नाही. याप्रमाणे त्याच्याकडून निराशा होताच तो तेथून दुःखित निघाला आणि अनंताला कोठे पाहीन असे चिंतन करीन करीत जाऊ लागला. तो त्याला एक सवत्स धेनू दृष्टीस पडली. तो कौंडण्य वनामध्ये संचार करणाऱ्या त्या धेनूप्रत प्रश्न करिता झाला की हे धेनू, जर त्वा कोठे अनंत पाहिला असला तर मला सांग. तेव्हा धेनू त्या कौंडण्याला म्हण म्हणाली, हे ब्राह्मणा, मी अनंताला जाणते. नंतर तो ब्राह्मण पुढे चालला असता त्याने हिरव्या तृणामध्ये एक वृषभ उभा असलेला पाहिला. त्याला पाहून कौंडण्याने पुसले की हे गोस्वामी, त्वा अनंत कोठे पाहिला काय? तेव्हा वृषभ म्हणाला, नाही, म्या अनंत पाहिला नाही. नंतर कौंडण्य पुढे चालता असता त्याने रमणीय अशा दोन तळ्या पाहिल्या, ज्यामध्ये उदकाच्या लाटा परस्पर एकमेकांवर थडकत होत्या आणि ज्यामध्ये लाल, निळी, पांढरी कमळे आणि रात्री विकासी कमळे वगैरे प्रफुल्लित झाली झाली होती. ज्या ठिकाणी भ्रमर, हंस, बदक, चक्रवाक आदी करून पक्षी निवास करीत होते.
त्याने तळ्यांप्रत प्रश्न केला की तुम्ही अनंत पाहिला आहे काय? तेव्हा त्यांनी सांगितले की हे द्विजा, आम्ही अनंत पाहिला नाही. नंतर पुढे जाता जाता एक गाढव व हत्ती पाहिला. त्यांनाही तो पुसता झाला की तुम्ही कुठे अनंत पाहिला आहे काय? त्यांनीही नाही म्हणून सांगितले. श्रीकृष्ण सांगतात, हे राजा, याप्रमाणे मार्गामध्ये जो कोणी भेटेल त्या प्रत्येकाला पुसता पुसता निराश झाला. तेव्हा तो कौंडण्य ब्राह्मण विव्हळत होताना आपल्या जीविताविषयीही निराश झाला आणि दीर्घ व उष्ण असे श्वासोच्छ्वास सोडित होत असता भूमीवर पतन झाला. नंतर थोड्या वेळाने शुद्धीवर येऊन हे अनंता असा आक्रोश करीत उठला आणि आता मी निश्चयन निश्चय करून प्राणत्याग करीतो असा मनामध्ये दृढ संकल्प करून तो वृक्षाचे ठिकाणी गळफास लावून घेऊ लागला. इतक्यात अनंत देवही कृपाळू होऊन प्रत्यक्ष येऊन ब्राह्मणाच्या रूपे करून दर्शन देता झाला आणि हे राजा, अरे इकडे ये असे बोलता झाला. भगवंताने त्या ब्राह्मणाचा दक्षिण बाहू धरून त्याला बरोबर घेऊन गुहेमध्ये प्रवेश केला आणि दिव्य स्त्री पुरुषांनी युक्त अशी आपली नगरी दाखवली आणि त्या नगरीमध्ये दिव्य सिंहासनारूढ आपली विश्वरूपी अनंत अनंताची मूर्ती दाखविली, जी पार्श्वभागी शंख, चक्र, गदा, पद्म, गरुड व कौस्तुभमणी अनेक देवतारूपी विभूती व वनमाला याही करून शोभायमान आणि अत्यंत तेजस्वी आहे. अशा प्रकारच्या त्या अपराजित अनंताप्रत अवलोकन करून साष्टांग नमस्कार करीत झाला. उच्च शब्दाने जय जयकार करून म्हणाला की हे देवा, मी सदा पापकर्मे करणारा असल्यामुळे केवळ पापरूपी आहे व मनानेही पापचिंतन करणारा असून पापापासून माझी उत्पत्ती आहे, तरी माझी सर्व पापे हरण करून माझे रक्षण कर. आपले चरणकमलावर माझे मस्तक भ्रमरासारखे लोळवून या योगाने आज माझे जीणे सार्थ व जन्म सफळ झाले. अशी त्या ब्राह्मणाची प्रार्थना ऐकून देवेश अनंत स्नेहयुक्त वाणी करून बोलता झाला की हे विपेंद्रा, तू भिवू नकोस. तुझ्या मनामध्ये काय आहे ते मला सांग. असे वचन ऐकून कौंडण्य म्हणतो, हे प्रभो, म्या ऐश्वर्य मदनाने उन्मत्तपणे तुझा अनंत दोरक तोडिला. त्या पापाचा परिणाम असा झाला की एकाएकी माझे संपूर्ण ऐश्वर्य नाशप्रत झाले आणि स्वजनांशी कलह होऊ लागला. मजबरोबर कोणी भाषणही करीना. तेव्हा मी अत्यंत खेद पावून तुझ्या दर्शनाच्या इच्छेने अरण्यामध्ये भ्रमे भ्रमण करीत होतो.
इतक्यात हे अनंत देवेशा, आपण कृपा करून दर्शन दिले तरी आता म्या दोरक तोडिला त्या पापाची शांती कशी होईल ते सांगण्यास आपणच योग्य आहात. श्रीकृष्ण म्हणतात, हे धर्मराजा, ते कौंडण्याचे वाक्य श्रवण करून त्याप्रत अनंतदेव भक्तीने संतोषित होता बोलता झाला, हे राजा, अनंतदेव प्रसन्न झाला असता काय बरे देणार नाही? जे जे पाहिजे ते देईल. अनंतदेवानी सांगितले की कौंडण्या, तू आता आपल्या गृहाप्रत जा, विलंब करू नकोस आणि भक्तिपूर्वक चौदा वर्षेपर्यंत अनंतव्रत आचरण कर, तेणेकरून सर्व पापांपासून मुक्तता होईल. तू उत्तम सिद्धप्रत पावशील आणि पुत्रपौत्रादी प्राप्ती होऊन यथेच्छ भोग भोगून निरंतर माझे स्मरण राहिल्यामुळे अंती मजप्रत पावशील, यात संशय नाही. आणि दुसराही एक वर सर्व लोकांवर उपकार होण्यासारखा असा तुला देतो. तो हा की जो कोणी हे शुभकारक अनंतव्रत करील व हे शीलेने म्हणजे तुझ्या पत्नीने आचरण केलेले अनंतव्रतादिक उत्तम आख्यान श्रवण करील तो शीघ्र सर्व पापांपासून मुक्त होऊन अंती परमगती पावेल. तत्सम हे विप्रा, तू जसा ज्या मार्गाने आलास तसा आपल्या गृहाप्रत शीघ्र जा. कौंडण्य ब्राह्मणाने भगवंताला पुसले की हे प्रभो, मी कौतुके करून काही आपणास विचारतो, ते आपण मला सांगावे. हे जगदुद्धारो, मी अरण्यामध्ये भ्रमण करीत असता जे पाहिले ते काय आहे? म्हणजे मी एक आम्रवृक्ष पाहिला तो कोण? गाय पाहिली ती कोण? वृषभ पाहिला तो कोण? दिनरात्री विकासी श्वेत रक्तशील कमळ कमळांदी सुशोभित असा तळ्या पाहिल्या त्या कोण? गर्दभ पाहिला तो कोण? हत्ती पाहिला तो कोण? आणि शेवटी वृद्ध ब्राह्मण पाहिला तो कोण? असा ब्राह्मणाचा प्रश्न ऐकून अनंतांनी सांगितले की कौंडण्या, जो तू आम्रवृक्ष पाहिलास तो पूर्वजन्मी वेदशास्त्रांमध्ये पारंगत असा ब्राह्मण होता, परंतु त्याने शिष्याला विद्या शिकवली नाही. तेणेकरून वृक्षजन्म आणि पूर्वजन्मी जशी त्याची विद्या निष्फळ झाली तशी या वृक्षजन्मीही त्याची फळेही निरुपयोगी झाली. आणि जी गाय पाहिली ती पूर्वी बीजहरण करणारी पृथ्वी होय. हिरव्यागार तृणामध्ये उभा असलेला बैल पाहिला तो प्रत्यक्ष धर्म होय. ब्राह्मणा, त्वा ज्या तळ्या पाहिल्या त्या पूर्वजन्मी ब्राह्मणी असून परस्पर बहिणी होत्या, परंतु त्यांनी आपल्या आप जो धर्म म्हणून अधर्म केला त्यायोगे त्या तळ्या झाल्या. हे काही धर्मादिक करावयाचे ते त्या एकमेकींना देत असत. वेदवत्ता गरीब ब्राह्मण पाहून त्यांनी दान दिले नाही.
किंबहुना भिक्षार्थी याचकास भिक्षाही त्यांनी घातली नाही. त्या पापे करून एकमेकींवर आपापल्या लाटांनी आदळल्या अशा तळ्या झाल्या. आणि जो गर्दभ पाहिला तो प्रत्यक्ष तुझा क्रोध जाण, हत्ती पाहिलास तो तुझा मद जाण आणि वृद्ध ब्राह्मण पाहिलास तो मीच अनंत आणि गुहा पाहिलीस ते जन्ममरणरूप संसार द्वार जाण. असे त्या ब्राह्मणाप्रत भाषण करून ते देवाधिदेव भगवान अनंत त्या ठिकाणीच अंतर्धान पावले आणि नंतर हा सर्व प्रकार स्वप्नतुल्य झाला असे अवलोकन करून तो ब्राह्मण आपल्या गृहाप्रत आला. हे पंडुनंदना, पुढे त्याने चौदा वर्षे अनंतव्रत आचरण करून प्रत्यक्ष अनंताने जसे वरदान दिले होते त्याप्रमाणे सर्व भोग भोगून अनंतकाळी अनंताचे स्मरण होऊन तो ब्राह्मण अनंतपुरात जाता झाला. तूही हे राजा अनंतव्रत आचरण करून ही कथा श्रवण कर. म्हणजे भगवान अनंताची कौंडण्याला जसे सांगितले तसे तुझेही संपूर्ण चिंतित मनोरथ पूर्ण होईल. असे व्रत सर्व व्रतांमध्ये उत्तम व्रत हे राजा तुला मी कथन केले. जे श्रवण केले असता सर्व पापांपासून मनुष्य मुक्त होतो यात संशय नाही. कोणी पुरुष हे आख्यान पठण करीत असता जे निरंतर श्रवण करीतात.